नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इकडे बनवत आहे फंटूस फंटूसांच्या तुकड्या घेतलेल्या आहेत आणि मी ह्या तुकड्या तळणार आहे. मी मागच्या लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी गावामधून मच्छी आणि खुब्या आणल्या होत्या, म्हणजे शिंपले आणले होते. तर त्यांच्या ह्या रेसिपीज आहेत. तर इथे मी तुकड्या धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि याच्यामध्ये खोबऱ्याचं थोडंसं वाटण टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची एक पेस्ट बनवलेली आहे. ही जी मी ग्रीन पेस्ट टाकत आहे ती तीच आहे. तर थोडक्यात आपण वेगळ्या पद्धतीने ह्या तुकड्या तळणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे हळद, हळद मी एक चमचा टाकलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मी चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे. थोडी टेस्ट वेगळी येण्यासाठी मी हे मसाले यूज करत आहे. इथे घेतलेला आहे चिकन मसाला. तुम्ही fish fry मसाला पण यूज करू शकता, आपल्याकडे ते अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तर तुम्ही ते यूज करू शकता. आणि आता मी याच्यामध्ये घेतलेला आहे मटण मसाला. आता ही आपली मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यात जो मेन लाल तिखट आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक चमचाच फक्त यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जितकं तिखट लागतं तर त्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता हे मी पूर्ण मिक्स करून घेते आहे. तुम्हाला असं वाटत असेल की लाल नाही आहे, पण हा मसाला खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी खूप कमी क्वांटिटीमध्ये हा मसाला टाकलेला आहे. आणि आपलं जे तुकड्या आपण तळणार आहोत तर त्या ग्रीनवाल्या करणार आहोत, म्हणजे अर्थातच ह्याच्यात कोथिंबीर, मिरची आणि लसूण वगैरेची पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामुळे ती वेगळ्या पद्धतीने होणार आहे. म्हणून इथे मसाला मी कमी यूज केलेला आहे. बाकी मसाले ह्याच्यामध्ये मी यूज केलेले आहेत थोडे थोड्या प्रमाणात. तर हे आपलं आता मिक्स झालेलं आहे. आता एक पाच दहा मिनटं मॅरिनेशन करत ठेवायचं आणि चुलीवर आता मी तेल टाकून ठेवलेलं आहे. हे बघा, आता हा तेल गरम झाला ना की एक एक तुकडी ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. तर मॅरिनेशन झालेलं आहे, एक पाच ते दहा मिनटं मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं.
तर तेल गरम झालेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता असं हे आले बबल्स टाईप आलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी एक एक तुकडी टाकून देत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओ वेगवेगळ्या आपल्या गावा रिलेटेड, आपल्या कल्चर रिलेटेड येत राहतील. तर तुम्ही असेच चॅनलवर राहा आणि मला सपोर्ट करा. तर आता मी एक एक तुकडा इथे टाकून घेते आहे आणि आपल्याला ह्या मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये जर तुम्हाला कोटिंग करायची असेल, आता मी इथे काय केलं आहे, फक्त मसाला लावून हे फ्राय केलेलं आहे. तर कोटिंग लावून पण फ्राय करू शकतो. मग तांदळाचं पीठ किंवा रवा वगैरे याच्यामध्ये टाकून तुम्ही कोटिंग करू शकता. तर आपली एक बाजू झालेली आहे. एक थोडा वेळ ठेवायचं, बघायचं बा एक झालेली आहे का एक साईड, आणि मग पलटी करून घ्यायचं. तर इथे मी असं पलटी करून घेतले आहे. तर चुलीवरचं जेवण केलं ना की खूप छान लागतं आणि टेस्ट वेगळी येते, थोडी टेस्ट एन्हान्स असते ॲज कम्पेअर टू गॅस. कारण आपण गॅस, इंडक्शन, मायक्रोवेव्ह यासारख्या गोष्टी झटपट जरी होणार असल्या तर त्यांच्यावर जरी झटपट जेवण होत असेल तरी पण जी चव चुलीमध्ये आहे ती अन्य कशातच नाही. तर ह्या चॅनलवर इथे.